शिक्षक बनून एसडीओनी घेतली विद्यार्थ्यांची परेड. आजही एसडीओ विद्यार्थ्यांसाठी शिक्षक प्राध्यापक बनून शिकवण्यासाठी तत्पर. उपविभागीय अधिकारी अर्थात या भागातले एसडीओ प्राध्यापक संजय खडसे यांचा विद्यार्थ्यांसाठी शिकवणीच्या माध्यमातून एक आगळा वेगळा स्तुतीयुक्त उपक्रम. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. कर्तव्यदक्ष उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांनी दिनांक 10/7/2024ला मतदान केंद्राची पाहणी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद शाळा देवराजा येथे भेट दिली असता तेथील पाहणी केल्यानंतर त्यांनी वर्गातील विद्यार्थी यांच्याशी संवाद साधला. त्यावेळी मराठीचा क्लास चालू होता. त्याच पुस्तकातील रानवेडी कविता उपविभागीय अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना शिकवली आणि विविध उदाहरणं देऊन प्रात्यक्षिकातून त्यांनी कविता समजून सांगितली. त्यामुळे विद्यार्थी यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसून आले. रानवेडी कवितेचा अर्थ समजून सांगताना रान कसे असते हे दाखवण्यासाठी त्यांनी विद्यार्थी यांना फळ्यावर डोंगर काढायला सांगितले. ढगातून पडणारे पावसाचे पाणी आणि त्या रानातून फुललेले रानफूल हे कसे उगवतात याचे चित्र त्यांनी विद्यार्थ्यांना काढायला सांगितले. तसेच या डोंगरावर रानवेडी मुलगी कशी उभी असते व याचे चित्ररेखन करून त्यांनी या कवितेचा शब्दानुसार गवत व फूल समजून सांगण्यासाठी मुलांना बाहेरून जाऊन गवत व फूल आणायला सांगितले. कविता सर्वांना तालबद्ध चालीत म्हणायला लावून कृती करून विद्यार्थ्यांना कवितेचा सार समजून सांगितल्यामुळे प्राध्यापक संजय खडसे यांनी शिकवलेल्या कवितेचा विद्यार्थ्यांना एक आगळा वेगळा अनुभव आला. अशाच प्रकारे उपविभागीय अधिकारी यांनी दौऱ्यावर असताना वेळोवेळी शाळेला भेटी दिल्यास विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागून त्यांच्यातही आपण अधिकारी बनण्याचे बळ येईल. उपविभागीय अधिकारी अर्थात एसडीओ प्राध्यापक संजय खडसे यांनी एक आगळ्या वेगळ्या प्रकारे विद्यार्थ्यांशी संवाद साधत डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे माणूस शेवटपर्यंत विद्यार्थी असतो हे दाखवून दिले. त्यामुळे एसडीओ प्राध्यापक संजय खडसे यांचे सर्व शिक्षक व पालक वर्गात कौतुक होत आहे.